सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा तीन हे अभियान सुरू झालेलं असून सर्व माध्यम आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये यात समावेश असणार असून तीन नोव्हेंबर पंचवीस पासून अभियानाची प्रत्यक्ष सुरुवात होणार असून एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून मूल्यांकन प्रक्रिया याची सुरू होणार आहे. सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय असून या शासन निर्णयात नेमकं काय म्हटलेलं आहे हे आपण अगदी थोडक्यात या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघूया आपण प्रत्यक्षात शासन निर्णय पाहूया मित्रांनो, काय म्हटलंय त्या शासन निर्णयात हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, काय म्हटलंय शासन निर्णयामध्ये. तर बघा शासन निर्णयात असं म्हटलंय मित्रांनो की बघा, राज्यातील सर्व माध्यम व सर्व व्यवस्थापनांच्या शाळाकरता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा तीन हे अभियान राबवण्याबाबत आणि याच्यामध्ये म्हटलेलं आहे की या अगोदर जे दोन टप्पे राबवले त्याचा शाळेमध्ये सकारात्मक परिणाम जाणवला, बऱ्याचशा बाबी मांडलेल्या आपण ते वाचू नये कारण त्यात आपला वेळ जाईल. परंतु पंचवीस सव्वीसमध्ये शासन निर्णय वाचू आपण सरळ. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा तीन हे अभियान राबवण्यास याद्वारे मान्यता देत देण्यात येत आहे. अभियानाची व्याप्ती काय बघा, राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या व सर्व माध्यमांच्या शाळांनी सदर अभियानात सहभागी होणे अपेक्षित आहे. या अभियानासाठी शाळांची विभागणी अ शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा, ब उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळा दोन वर्गवारीत करण्यात येत आहे. याचा अर्थ प्रत्येक स्तरापासून राज्य स्तरापर्यंत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्था शाळा उर्वरित इतर सर्व व्यवस्थापनाच्या शाळा स्पर्धा करणार नाहीत. प्रत्येक स्तरावरील विजेता या दोन्ही वर्गासाठी स्वतंत्र निवडण्यात येईल. सदर अभियान बृहन्मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्र वर्ग अ ब वर्ग अ व वर्ग ब च्या महानगरपालिका क्षेत्रे कार्यक्षेत्र तसेच उर्वरित महाराष्ट्र अशा स्तरासाठी खालीलप्रमाणे राबवण्यात येत आहे. याची ती विभागणी पण केलेली आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागाचा शहरी भागाशी स्पर्धा असा काही प्रकार देखील इथं नाही आहे. अभियानाची उद्दिष्ट देखील दिलेली आहे की शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा इत्यादी घटकाबाबत जागृती करून विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वास चालना देणे, शासनाच्या ध्येय धोरणाशी सुसंगत अशा शालेय प्रशासनाच्या बळकटीकरणास चालना देणे, शालेय शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक महत्त्वपूर्ण असलेल्या शैक्षणिक संपादनूक या घटकाच्या वृद्धीस प्रोत्साहन देणे. मित्रांनो, अभियानाचा कालावधी चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन नोव्हेंबर पंचवीस हा कालावधी अभियानाची पूर्वतयारी म्हणून देण्यात आलेला आहे. जनरल या कालावधीमध्ये महाराष्ट्रातल्या बहुतेक जिल्ह्यामध्ये सुट्ट्या देखील आहेत, मात्र काही आठ दिवस मिळतात. मात्र प्रत्यक्षामध्ये तीन नोव्हेंबर पंचवीस पासून औपचारिक कार्यक्रमाद्वारे अभियानाची सुरुवात होईल. म्हणजे तीन नोव्हेंबरला एक कार्यक्रम होईल आणि त्याची सुरुवात होईल. एकतीस डिसेंबर रोजी पूर्ण होईल अभियानाचा कालावधी. एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते सात फेब्रुवारी सव्वीस या कालावधीत मूल्यांकन प्रक्रिया पार पडेल शाळेची. त्यानंतर सुयोग्य दिनांकास अभियानाचा राज्यस्तरीय वितरण समारंभ संपन्न होईल. मित्रांनो, गुण खूप महत्त्वाचे आहे. अभियानाच्या स्वरूप याच्यात पायाभूत सुविधेला अडतीस गुण दिलेले, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी कशी केली याला एकशे एक गुण दिलेले आणि शैक्षणिक संपादनुकीला एकसष्ट गुण दिलेले आहे. पायाभूत सुविधेला कशा कशाला गुण दिलेली त्याची इथं विभागणी शासन निर्णयामध्ये सविस्तर दिलेली आहे. हा प्रत्येक शाळेच्या फायलीला हा शासन निर्णय असणं आवश्यक आहे. या शासन निर्णयानुसार आपल्याला याच्यामध्ये या स्पर्धेत एक प्रकारे स्पर्धा आहे. आपण बघितले मागचे दोन वर्ष अनुभव घेतला आणि खूप निकोप स्पर्धा आहे मित्रांनो. ही शाळेमध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होऊन ही स्पर्धा सुरू होते आणि प्रत्येक शाळा आपल्याला प्रत्येक बाबीमध्ये गुण मिळावे यासाठी प्रयत्न करते. विद्यांजली पोर्टल आपण बघितलं गेल्या वर्षी देखील बऱ्याच शाळांचा याच्यात खूप चांगला सहभाग होता, मात्र काही शाळा याच्यात एक पाऊल मागे होत्या. इथं तुम्हाला ज्याच्यात सहभाग नाही त्याच्यात तुम्हाला मार्क्स मिळू शकत नाही. त्यामुळे हे सगळं वाचा आणि बघा आणि यानुसार प्रत्यक्षात कार्यवाही करा. आपल्याला जास्तीत जास्त गुण मिळतील आणि आपण समृद्ध व्हाल, कारण याच्यातून आपल्याला जो पैसा मिळेल तो आपल्या शाळेसाठी आपल्याला विविध कामं आपण बघतोय की शाळेला जे बक्षीस मिळालेत, अर्थात ते बक्षीस राहतं मिळालेला पैसा, त्यातून शाळेला खूप चांगल्या बाबी शाळेनं केल्यात, त्यामुळे शाळा अधिक समृद्ध व्हायला मदत होते. या पद्धतीने हे दोनशे गुण आहेत आणि या गुणांची विभागणी देखील आपण बघितलेली आहे. या पद्धतीने संपूर्ण मूल्यांकन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पार पडेल आणि जी शाळेची निवड आहे ती पहिल्यासारखीच आहे. तालुका स्तर, तालुका स्तरावर तीन शाळा निवडल्या जाणार, पहिली दुसरी तिसरी. जिल्ह्यावर देखील तीन शाळा निवडल्या जाणार, पहिली दुसरी तिसरी. विभागावर देखील तीन शाळा निवडल्या जाणार, राज्यावर देखील तीन शाळा निवडल्या जाणार. या पद्धतीने हे बघा इथं दिलेलं आहे, या पद्धतीने ह्या शाळा निवडल्या जाणार. पहिले दुसरी तिसरे बक्षीस प्रत्येक स्तरावर आहे, त्यामुळे आपल्याला ते मिळण्यासाठी आपण प्रयत्न कराल. ही सगळी जी आपली काही बाबी आपल्याकडे अपूर्ण असतील त्या आपण पूर्ण करूया. पुन्हा मित्रांनो नवीन शाळे नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.